श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 15 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी आहे अविधवा नवमी श्राद्ध. तर अविधवा नवमी श्राद्ध कोणी करावं, कधी करावं, त्याचबरोबर कसं करावं याच्याच विषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेलं श्राद्ध हे अविधवा नवमी श्राद्ध म्हटलं जातं. पितृपक्षातील काही तिथी ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या तिथी मानल्या जातात. जसं की पौर्णिमा आहे, त्यानंतर भरणी श्राद्ध आहे, त्यानंतर अविधवा नवमी श्राद्ध आणि सर्व पितृ अमावस्या ह्या काही तिथी आहे त्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. पितृपक्षामध्ये आपण पितरांना नैवेद्य करत असतो, तर्पण करत असतो, जेणेकरून आपले पितर आपल्यावर खुश होऊन भरभरून आशीर्वाद देतील. तर या पितृपक्षातीलच अविधवा नवमी श्राद्ध जे आहे ती देखील तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. सुवासिनी स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस पार बघा हे विधी जे आहे अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तर यावर्षी ही तिथी ही 15 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी आलेली आहे. आयोपणी म्हणजेच काय, तर सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना जी आहे ती सवाष्ण म्हणून होत असते. कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर जो दर्जा आहे तो सवाष्ण हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजेच श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी देखील पितृपक्षात अविधवा नवमीचं श्राद्ध हे मुलाने पुढे चालू ठेवावं. जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी ते अविधवा नवमीचं श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचं श्राद्ध जे आहे ते या तिथीला करण्याची आवश्यकता नाही. मुलाची मुंज झालेली नसेल, मुलाची मुंज झालेली नसेल तरी देखील त्याला श्राद्ध करण्याचा हा अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचं श्राद्ध तिच्या पतीने स्वतः करावं.
तर अविधवा नवमी श्राद्ध करण्याची पद्धत काय आहे तर ती देखील थोडक्यात जाणून घेऊया. त्याचबरोबर अविधवा नवमी श्राद्ध करण्यामागचं कारण काय आहे, तर या दिवशी श्राद्धाच्या नैवेद्याचा स्वयंपाक करून एखाद्या सुवासिनीला जेवू घालावं, तिला सौभाग्य अलंकार दिला जातो. यथाशक्ती बघा, जे शक्य असेल ते यथाशक्ती साडी किंवा अन्य भेटवस्तू देऊन तिला प्रसन्न केलं जातं, खुश केलं जातं. तसेच श्राद्धविधीनुसार अविधवा स्त्रीच्या नावानं बघा काहीतरी नैवेद्य वाढवून द्यायचा असतो आणि तो नैवेद्य ठेवल्यानंतर त्याची देखील ओटी भरली जाते. मग अगदी तुम्ही खणा नारळाने जरी ओटी भरली तरी चालणार आहे. त्याचबरोबर सवाष्ण स्त्री तुमची कोण नातेवाईकांमधील असेल किंवा बाजूची जरी एखादी सवाष्ण स्त्री नाहीच कोणी शक्य झालं तर घरातील एखादी सवाष्णी स्त्री तिच्या नावाने तुम्ही बघा तिला जेवू घालू शकता. त्याचबरोबर तिची ओटी देखील भरायची आहे, तिचा जो मान सन्मान आहे तो करायचा असतो, जेणेकरून ती खुश होऊन सवाष्ण जी गेलेली स्त्री आहे ती आपल्यावर खुश होऊन भरभरून कुटुंबाला आशीर्वाद देत असते. तर अविधवा नवमी श्राद्ध करण्यामागे देखील कारण आहे. तर साधारणतः पतिनिधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा हा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रीच्या ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा, मुलांची काळजी असते, कुटुंबाची काळजी राहून जाते आणि तिचा आत्मा हा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. त्याचबरोबर तिच्याप्रती कृतज्ञता ऋण व्यक्त करून तिनं उभं केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा नक्कीच प्रयत्न करू, हा तिला दिलेला एक प्रकारे विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. तर हा एकार्थी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी आहे. ही तिथी दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेली असली तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. अविधवा नवमी श्राद्धाच्या दिवशी आपण जो काही स्वयंपाक करत असतो तर नैवेद्य जेव्हा दाखवतो तेव्हा आपण बघा देवाला जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा आपण उजवीकडून पाणी हे अर्पण करत असतो, परंतु जेव्हा श्राद्धाचा विधी करतो तेव्हा आपण उलट्या दिशेने पाणी जे आहे ते फिरवत असतो आणि नैवेद्य अर्पण करत असतो. तर अशा पद्धतीने नैवेद्य अर्पण करायचं आहे. बघा थोडीफार पद्धत ही भागाभागातून काहीतरी थोडाफार बदल असू शकतो, परंतु अविधवा नवमी श्राद्ध ही देखील तिथी तितकीच महत्त्वाची आहे. या झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.